वाशिम जिल्ह्यातील डव्हा येथे यात्रेत अधांतरी बाबा अवतरले आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने व नागार्जुन संस्थेने जनप्रबोधन उपक्रम राबवला आहे. राष्ट्रसंत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, नामदेव महाराज यांच्या समाज सुधारणा करणाऱ्या परंपरांची जोपासना करण्याचे काम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्याने करत आहे. लोकांनी मानवतावाद जोपासना करणं गरजेचं आहे. यासाठी माणसाच्या मनातील भीती दूर करून विवेक व वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असल्याचे PS Khandare यांनी बोलताना सांगितले. आजच्या विज्ञान युगात देखील लोक भोंदूबाबा, बुवा, महाराज, अम्मा तसेच तथाकथित भोंदूबाबांवर व अंगात आणणाऱ्या देवी देवतांवर विश्वास ठेवून नरबली व पशुबली देऊन अघोरी कृत्य करतात. यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती व नागार्जुन संस्था वाशिम यांच्या वतीने जनजागृती अभियान राबवले जात आहे. SBN मराठीसाठी विनोद तायडे, वाशिम.
असत्य बाबांचा, असत्य बाबांचा, असत्य बाबांचा. बघा, बाबा केवळ हवेवर खुर्चीच्या आधार आपण काढून घेतलेला आहे आणि बाबा हवेमध्ये आता तरंगत दिवसभर राहणार आहेत. आम्ही वेगवेगळे चमत्कार आणि या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवणार आहोत.
तुकाराम महाराज म्हणतात की बुडती हे जन न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे. आज ही जी मंडळी वेगवेगळ्या पद्धतीनं कर्मकांड करून बुवा बाबा मांत्रिक तांत्रिकाच्या आहारी जाते, ते लोकांनी जाऊ नये आणि लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून संत तुकाराम महाराजाच्या वचनाला अनुसरून ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुनी करती पाप, दावी वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, या उक्तीप्रमाणे.